स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनिता या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहे आणि पुढे बघतच राहा. आपल्याला ही रेसिपी पाहिल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतले दिवस आठवतात. तुम्ही म्हणशाल काय, पण खरोखर चिंचाला बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतेच, पण ही जर रेसिपी पाहिली तर आणखीनच तुम्हाला असं वाटेल मी कधी ही रेसिपी करेल आणि कधी मी खाईल. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या शाळेच्या बाहेर मस्त अशी किंवा दुकानमध्ये इमली चॉकलेट किंवा इमली कॅन्डी म्हटल्यानंतर आपल्याला भेटून जायचं. तर त्याचीच आपल्याला आज मस्त अशी रेसिपी करणार आहे आपण. तीच सेम तशीच टेस्ट लागते आणि आपल्या लहानपणीचे दिवस आपल्याला आठवतात. तर चला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला. पण त्याआधी सर्वांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि पुढे जर व्हिडिओ आवडला तर एखादी कमेंट पण करा आणि लाईक तर कराच, पण शेअर पण करा त्यासोबतच. चला इथं चिंचा घेतलेला आहे, अर्धा वाटीला पण जास्त चिंचा आहे या, म्हणजे साधारण एक वाटी चिंचा घेतल्या, त्यातले बिया काढून घेतलेल्या आहे चिंचांमधल्या, म्हणजे चिंचुके म्हणतो आपण ते काढून घेतलेले आहे. आणि अर्धा ग्लास इतकं पाणी घालून अर्धा तास या चिंचा भिजत ठेवायच्या आहे. बघू शकता अर्धा तासानंतर चिंचा चांगल्या भिजलेल्या आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला ग्राइंड करत असताना पाणी जास्त वापरायचं नाही, कारण आता आपण जेवढं पाणी घातलेलं आहे चिंचाचं तेवढंच पाणी घालायचं आहे. बघा आता मिक्सरला चांगलं त्याला ग्राइंड करून घेऊ. त्यानंतर घ्यायचा एक पातेलं आणि एक चाळणी घ्यायची आहे. याच्याऐवजी तुमच्याकडे जर मोठी असेल चाळण तर मोठ्या चाळणीने पण करू शकता. आता सगळी आपल्याला जी ग्राइंड केलेली पेस्ट आहे ती पेस्ट गाळून घ्यायची आहे आणि जी घाण राहील ती साईडला टाकायची आहे. तर बघा चमच्याने अशी गाळून घ्यायची सर्व पेस्ट आपल्याला आता चिंचेची. खरंच खूप छान लागतात हे चॉकलेट, चिंचेचे चॉकलेट, आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात, लहानांबरोबर आपल्याला पण आवडतात आणि आपल्याला पण लहानपणाची आपली आठवण येते चिंच म्हणजे कसं आपण खायचो. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. चला सर्व पेस्ट अशी आता गाळून घ्यायची आहे. तुम्हाला जर गुळाचं करायचं असेल तर गुळाचं पण करू शकता, त्यासाठी तुम्हाला गुळ किसून ठेवायला लागेल. आणि आता मी तर साखरेचीच करणार आहे.
तर इथं सर्व चिंचा आता अशा पद्धतीने गाळून घ्यायचे आहे. जो गर आहे तो चाळणी लहान आहे त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे. तुमच्याकडे जर मोठी असेल तर तिने जास्त वेळ लागत नाही. तर बघा आता सगळं चित्त गाळून घेतलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आणि एक वाटी इतकी साखर घ्यायची आहे. एक वाटी चिंचेला एक वाटी साखर घ्यायची, म्हणजे जास्त गोड पण होत नाही आणि जास्त आंबट पण होत नाही, व्यवस्थित मेजरमेंट होऊन जातं. त्यानंतर अर्धा वाटीला पण इतकं पाणी घालायचं आहे कमी, म्हणजे साधारण चार टीस्पून इतकं पाणी वापरायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही इथे. आणि मीडियम गॅसवरती हा चांगला असा पाक तयार करून घ्यायचा आहे साखरेचा. साधारण पाच मिनटं तरी लागतात पाक होण्यासाठी. बघा इथं आता पाक होण्यास सुरुवात झालेली आहे. पाक झाला आहे हे कशाहून चेक करायचं तर एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, बघू पाक झाला आहे का आता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर जी पाकाची गोळी आहे ती जमा झालेली आहे, म्हणजेच आपला पाक तयार झालेला आहे. तर त्यानंतर आता जी चिंचेचं आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ती पाकामध्ये सोडून परत चांगलं थोडंसं थोडंसं म्हटल्यापेक्षा आता हा जो चिंचेचा गर टाकलेला आहे आणि साखरेचा पाक हा घट्टसर असा होऊ द्यायचा आहे. या प्रोसेसला पण साधारण पाच मिनटं लागतात. तर पाच मिनटानंतर बघू शकता तुम्ही थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आता. आंबट तिखट चव लागण्यासाठी त्यामध्ये थोडंसं अगदी लाल तिखट घालायचं आणि चिमूट भरलं पण कमी इतकं मीठ घालायचं. मस्त असं हलवून घ्यायचं आहे आता, घट्टसर होऊ द्यायचं चांगला हा आता पाक.
छान असा पाक होतो हा घट्ट झाल्यानंतर. जेवढा तुम्ही घट्ट होऊ देणार याला तेवढं छान तुमची कॅन्डी तयार होणार आहे. तर बघा पाच मिनिटानंतर आपलं मस्त असं थंड होऊन आता आपण त्याचे चॉकलेट तयार करायला घेऊ. बघा अशा पद्धतीने होऊ द्यायचं आहे. साधारण एका वाटीमध्ये आपले दहा ते पंधरा चॉकलेट तयार होतात. एक प्लॅस्टिकचं कागद घ्यायचा, अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचा. जे बॅटर तयार केलेलं आहे ते कागदावरती थोडंसं टाकायचं, अर्धा टीस्पूनला पण कमी टाकायचं. तुम्हाला जर मोठ्या आकाराचे करायचे तर मोठ्या आक-, जास्त टाकू शकता, पण मीडियम आकाराचे म्हटल्यानंतर अर्धा टीस्पून इतके लागणार आहे आपल्याला. छान कॅन्डी तयार होते. तर बघा अशा पद्धतीने मस्त आपले झालेले इथे तयार चिंचेचे चॉकलेट किंवा चिंच कॅन्डी म्हणू शकता, इमली कॅन्डी पण म्हणू शकता याला. असेच असेच आता सगळे चॉकलेट तयार करून घेऊ. दुसऱ्या पद्धतीचे पण करायचे आहे. या आय आईस्क्रीमच्या स्टिक घ्यायच्या आणि कॅरीबॅगची पिशवीच घ्यायची आहे. परत असेच कॅरीबॅगचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर त्या तुकड्यांना बघू शकता तुम्ही, आता दाखवते बघा आईस्क्रीमची स्टिक घेतली आहे. ते स्टिकचे पण खूप छान लागतात चवीला, म्हणजे दिसायला पण छान दिसतात. तुम्ही दोन्ही पण पद्धतीचे करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळेच आता दोन्ही पण प्रकारचे चॉकलेट तयार करून घेऊ आपण. इमली कॅन्डी खूप टेस्टी लागतात हे आणि चवीलाही खूप छान लागतात. एकदा खाल्ले तर सारखेच मागणार मुलं तुमचे. अगदी मुलांच्या आवडीचा खाऊ आहे हा. राहिलेले सगळे आता कॅन्डी तयार करून घेऊ आणि मस्त हे आरामशीर महिनाभर फ्रीजमध्ये टिकतात. चला तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि तुमच्याही मुलांना असे मस्त इमली कॅन्डी घरच्या घरी बनवून द्या आणि व्हिडिओमध्ये सांगायला विसरू नका कमेंट करून कसे झाले आहे तुमचे पण इमली कॅन्डी.